सातारा जिल्ह्यातील गिरणी कामगारांना हक्काची घरं मुंबईमध्ये मिळण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आले आहेत आणि याचाच एक भाग म्हणून सातारा जिल्ह्यातील जे गिरणी कामगार आहेत त्यांचे पात्रता निश्चिती, त्याचबरोबर त्यांना जे काही म्हाडाकडून घरं मिळ मिळण्यासाठी मिळवण्यासाठी जे काही त्रुटी, अडचणी जे काही होतं आहे ते सोडवण्यासाठी येत्या दोन तारखेला अकरा वाजता जिल्हा परिषदच्या हॉलमध्ये माननीय आमदार सुनील राणेसाहेब, त्याचबरोबर म्हाडाचे मुंबईचे अधिकारी या सर्वांच्या उपस्थितीत एक पात्रता निश्चितीचा मेळावा हा घेण्यात आला आहे. माझी सर्व सातारा जिल्ह्यातील गिरणी कामगारांना विनंती आहे की आपण दिवसभर हा कार्यक्रम मेळाव्याचा आहे, आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि जी काही आपल्या पुढच्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत किंवा आपल्याला घर मिळवण्यासाठी काही ठिकाणी रिजेक्ट झालेले आहेत, काही ठिकाणी कागदं मिळत नाहीत, अशा अनेक वेगवेगळ्या तक्रारी आहेत. तर या सगळ्या तक्रारींचं निवारण त्या दिवशी तिथं आपल्याला करता येणं शक्य आहे. त्यामुळं मी विनंती करतो की दोन तारखेला अकरा वाजता सगळ्यांनी सातारा जिल्हा परिषदच्या ऑडिटोरियमला, हॉलला सगळ्यांनी उपस्थित राहावं. आपली जी काही कागदपत्रं आपल्याकडं असतील, जी लागणारी जी काही कागदपत्रं आहेत ती पण आपण सर्वांनी घेऊन यावीत, ही माझी आपल्याला विनंती आहे. व परत एकदा सांगतो की दोन तारखेला दोन जानेवारी सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषदचा जो नवीन ऑडिटोरियम आहे, जे हॉल आहे, त्या ठिकाणी हा मेळावा म्हाडाचे अधिकारी आणि आमदार सुनील राणे यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. जिल्ह्यातील सर्व गिरणी कामगारांनी उपस्थित राहावं ही विनंती.